विरोधी पक्षनेतेपदावरून भास्कर जाधव चांगलेच आक्रमक झालेले आहेत. सत्ताधारी पक्षाला संविधान मान्य नसल्यामुळेच ते विरोधी पक्षनेता बनवत नसल्याची टीका जाधव यांनी केलेली होती. यावरती भास्कर जाधव हे जास्त आक्रमक असल्याने त्यांना थांबवण्यासाठी विरोधी पक्षनेतेपदाचं निव्वळ आमिष दाखवलं जात असल्याचा टोला उद्योगमंत्री सामंतांनी लगावलाय. तसंच शिवसेना उबाठाकडून विरोधी पक्षनेतेपदासाठी वेगळ्याच नावाची चर्चा सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलेलं आहे. यावरती आपण आक्रमक आहोत आणि त्यावरती सत्ताधारी घाबरतात हे ऐकून बरं वाटल्याचं प्रत्युत्तर भास्कर जाधव यांनी दिलंय.
शिवसेनेचे ज्येष्ठ सदस्य आदरणीय भास्कर जाधव साहेबांना काहीतरी विरोधी पक्ष नेतेपदाचं पत्र दिलेलं होतं, परंतु आता ते नाव बदललं जाण्याची शक्यता आहे अशी देखील चर्चा नागपूरमध्ये फार मोठ्या पद्धतीनं सुरू आहे. त्याच्यामुळे विरोधी पक्षनेता जाहीर करणं ही जबाबदारी आणि हे अधिकार विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती या दोघांना आहेत आणि ते दोघेही सक्षम आहेत, ते योग्य तो निर्णय घेतील.
म्हणजे हे 2019च्या महाविकास आघाडीच्या मंत्रिमंडळाच्या रचनेसारखं झालं की सरकार बनवताना माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी आमच्या आमदारांच्या बैठकीत सांगितलं की तुमच्यातला शिवसैनिक मला मुख्यमंत्री करायचा आहे आणि मुख्यमंत्रीपदाचं नाव आलं तेव्हा त्यांनी स्वतःचं नाव दिलं आणि ते स्वतः मुख्यमंत्री झाले आणि एवढंच नाही तर चिरंजीवांना कॅबिनेट मंत्री केलं. त्यामुळं जर असं आदित्य ठाकरे साहेबांचं नाव विरोधी पक्ष नेतेपदाला पुढे येत असेल तर हा जो काय 2019ला सेना आमदारांना अनुभव आला तसाच अनुभव आता उबाठाच्या आमदारांना येईल.
भास्कर जाधव कॉर्नरमध्येच आहेत, ते कुठे सेंटरमध्ये आहेत? त्यांना सेंटरमध्ये कधी आणणार पण नाही, हेच खाणार सगळं.
आदित्य ठाकरेंना पुढे येतात अचानक.
हो, त्यांना पुढे पुढे करायची सवयच आहे ना, ते दुसरं कोणाला पुढे येऊ देणार नाही. आदित्य ठाकरेचं नाव स्वतःहून पक्षातून पुढे ढकललं जातं. ह्याच्यात गेम वेगळा आहे, लक्षात ठेवा. ठाकरे असे सहजासहजी कोणाला पद देत नाही.
सरकारला द्यायचंच नाहीये.
29 आमदार निवडून यावे लागतात कायद्याने.
याच्या आधी
आणि लोकसभेमध्ये आपण पाहिलं असेल की मागच्या वेळेस आदरणीय राहुल गांधी अपोजिशन लीडर होऊ शकले नाही, त्यावेळेस 44 खासदार त्यांचे होते तरी होऊ शकले नाही. त्यामुळे कायदा तपासा, कायदा तपासून बोला आणि इतकं करण्यापेक्षा 29 आमदार निवडून आणले असते, हा विषय झाला नसता.
मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, तुम्हाला आवडेल?
शुभेच्छा आहे, खूप शुभेच्छा.
तुमचे जुने सहकारी आहेत.
मला आमच्या शुभेच्छा आहे त्यांना.
पण मग भास्कर जाधव कुठे नाराज होतील का? आणि मग भविष्यात
ते त्यांनी त्यांचं बघावं, त्यांची खाट आणि त्यांची जावं.
पण त्यांचा
तर शिवसेना उबाठा पक्षाने मात्र ही निव्वळ अफवा असून असा कोणताही प्रस्ताव नसल्याचं स्पष्ट केलंय.
ठीक आहे, उदय सामंतांनी माझ्याबद्दल जर अशा पद्धतीचं एक सहानुभूती म्हणा किंवा आदराची भावना व्यक्त केली असेल तर मी आक्रमक आहे म्हणून मला देत नाहीत विरोधी पक्ष नेतेपद, अशा पद्धतीचे ते संकेत देतात. याच्यामध्ये निश्चितपणे माझा सन्मान आहे, माझा गौरव आहे की एवढ्या मोठ्या संख्येनं सत्ताधारी पक्षाकडं संख्याबळ असताना ते मला घाबरतात, हा माझा सन्मान आहे.
सर, भास्कर जाधवांना विरोधी पक्षनेत्या पदाचे लॉलीपॉप दिले जात आहे. शिवसेनेतून मागणी होत आहे की आदित्य ठाकरे यांना विरोधी पक्ष
नाही, नाही, असं कोणी म्हणाल असं मला वाटत नाही. आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी त्या जाहीरपणे त्यांचं नाव दिलेलं आहे. या उगीच आमच्यामध्ये लावालावी करण्याचं काम करू नका.